नमस्कार, मी प्रतीक्षा, DNA मराठीमध्ये आपलं स्वागत. मराठा आरक्षणाची मागणी करणारे मनोज जरांगे आरक्षण शांतता रॅलीसाठी सोमवार 12 ऑगस्ट रोजी ऐतिहासिक अहमदनगर शहरात येणार आहेत. माळीवाडा येथील छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यास अभिवादन करून त्यांची पायी रॅली सुरू होणार आहे. जरांगे पाटील यांची ही रॅली माळीवाडा परिसरातून सुरू होणार असून चितळे रोड मार्गे जाणार आहे. तर चौपाटी कारंजा येथे जरांगे पाटील यांची तोफ धडकणार आहे. या रॅलीसाठी जिल्हा सकल मराठा क्रांती मोर्चा समन्वयकांनी तयारी सुरू केली आहे. रॅली मार्ग भगवामय करण्यात आलाय. मराठा आरक्षण शांतता रॅलीसाठी संपूर्ण जिल्ह्यातून मराठा बांधव येणार आहे व 2500 स्वयंसेवक रॅलीत असणार असं देखील माहिती मराठा क्रांती मोर्चा समन्वयकांनी दिली आहे. रॅलीत होणारी गर्दी पाहता शहर व परिसरातील शाळा आणि महाविद्यालयांना सोमवारी सुट्टी जाहीर करण्यात आली आहे.
जय जिजाऊ, जय शिवराय. उद्या 12 ऑगस्ट 2024 रोजी मनोज दादा जरांगे पाटलांची अहमदनगर शहरामध्ये महाविराट अशी रॅली आहे. रॅलीचं स्वरूप केडगावपासून होणार आहे. केडगावपासून शिवाजी महाराजांच्या स्मारकापर्यंत रॅली येणार आहे. तिथून पुढे पायी रॅली आपल्या माळीवाड्या मार्गे, कापड बाजार मार्गे चौपाटी कारंजामध्ये सांगता होणार आहे. यासाठी 2500 स्वयंसेवक कार्यरत आहेत. मोठ्या प्रमाणात पोलीस प्रशासन याच्यामध्ये सहभागी आहे. पार्किंगची व्यवस्था केलेली आहे. पूर्ण नगर जिल्ह्यामधून 10 लाखाच्या आसपास सर्व समाज येणार आहे असा अंदाज आहे.
जय शिवराय. उद्या 12 तारीख सोमवार रोजी जी महाविराट मनोज जरांगे पाटलांची रॅली होत आहे, त्या रॅलीसाठी 18 पगड जातीतील जो विस्थापित समाज आहे, जसा मराठा पण विस्थापित आहे, गरजवंत मराठ्यांना आज खरी आरक्षणाची गरज आहे, म्हणून जी उद्या रॅली होतीये, जी सांगता सभा इथं होणार आहे, त्या सभेसाठी सर्वसामान्य गोरगरीब सगळ्याच जनतेने या ठिकाणी येऊन सहकार्य करा, एवढी सगळ्यांना विनंती करतो.
प्रतिनिधी मुंतजीर शेख, DNA Marathi, Ahmednagar.